ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सुप्रीम कोर्टाचे महत्त्वाचे निर्णय, जानेवारी 2026 शेवटचा आठवडा. जानेवारी 2026च्या शेवटच्या आठवड्यात सुप्रीम कोर्टानं देशासाठी दूरगामी परिणाम करणारे अनेक महत्त्वाचे निर्णय दिले. महिलांच्या हक्कांच्या दृष्टीनं ऐतिहासिक निर्णय देताना न्यायालयानं मासिक पाळीशी संबंधित आरोग्य व स्वच्छता या बाबी आर्टिकल 21 अंतर्गत जीवनाच्या मूलभूत अधिकाराचा भाग असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्य व केंद्र सरकारांवर महिलांना आवश्यक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याची घटनात्मक जबाबदारी निश्चित झाली आहे. याच अनुषंगानं देशभरातील शाळांमध्ये मुलींना मोफत सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देणे बंधनकारक करण्यात आले असून या आदेशाची अंमलबजावणी न झाल्यास संबंधित संस्थांवर कठोर कारवाईचा मार्ग मोकळा झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही सुप्रीम कोर्टानं महत्त्वाची भूमिका घेत राज्य सरकारांना ठराविक कालमर्यादेत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. लोकशाही प्रक्रियेला विलंब होऊ नये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार ठप्प राहू नये, हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. याच आठवड्यातील सर्वात महत्त्वाचा आणि चर्चेचा निर्णय म्हणजे UGC, विद्यापीठ अनुदान आयोग संदर्भातील निर्णय. UGCच्या नव्या नियमांमुळे उच्च शिक्षण क्षेत्रात मोठे बदल होणार असल्यानं या नियमांना आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुप्रीम कोर्टानं गंभीर दखल घेतली. न्यायालयानं प्राथमिक टप्प्यावर UGCच्या काही वादग्रस्त तरतुदींना स्थगिती, स्टे दिली असून अंतिम निर्णय होईपर्यंत या नियमांची अंमलबजावणी सुरू करू नये असे स्पष्ट आदेश दिलेत. त्यामुळे देशभरातील विद्यापीठे, महाविद्यालये, शिक्षक आणि विद्यार्थ्यांना तात्पुरता दिलासा मिळाला आहे. कोर्टानं केंद्र सरकार आणि UGCकडून सविस्तर उत्तर मागवले असून उच्च शिक्षणाची गुणवत्ता, स्वायत्तता आणि सामाजिक न्याय यांचा समतोल साधला गेला पाहिजे असं ठाम मत नोंदवलं आहे. एकूणच या आठवड्यातील सुप्रीम कोर्टाचे निर्णय सामाजिक न्याय, महिलांचे हक्क, शिक्षण व्यवस्था आणि लोकशाही मूल्य यांना बळ देणारे ठरले असून त्याचे दीर्घकालीन परिणाम देशाच्या धोरणांवर आणि प्रशासनावर दिसून येणार आहेत.